नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी करंजीची रेसिपी शेअर करणार आहेत. बऱ्याचदा आपल्या करंज्या ह्या काही काळानंतर मऊ पडता, नाहीतर त्या ठिसूरच होत नाही आणि त्यामध्ये सारणही असं पोकळ झाल्यासारखं वाटतं आणि खुळखुळ्यासारखा आवाज येतो. तर अशा करंज्या होऊ नये म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेत तयार होणाऱ्या मस्त अशा खरपूस करंज्या कशा बनवायच्या त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तसेच आपण करंजीचं सारणही अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर तुमच्या करंज्या खवा न वापरता अगदी खव्यासारख्याच टेस्टच्या लागणार आहेत. तर रेसिपी अगदी सोपी आहे आणि कमी वेळेत तयार होणारी आहेत. चला तर मग आपण करंज्यांची रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण सुरुवातीला करंजीचं सारण करून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्या होत्या, त्या छान अशा किसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, अर्धी वाटी रवा घेतला आहे, एक वाटी पिठी साखर आणि चार चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मिल्क पावडरनी आपली खव्याची करंजी ही अगदी खव्यासारखीच ही चवीला लागणार आहेत. त्यानंतर आपण आता हे सारण छान असं भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी कढई मी गॅसवर ठेवली होती आणि आता आपल्याला जे खोबरं आपण किसून घेतलं होतं ते खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त ब्राऊनही करायचं नाही, अगदी नॉर्मल असं खोबरं आपल्याला भाजायचं आहे. या ठिकाणी बघा, अगदी पटकन खोबरं भाजलं जातं. चार ते पाच मिनिटात आपलं छान असं खरपूस खोबरं भाजलं आहे, रंगही जास्त बदलला नाही. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. तूप गरम झालं की आपण यामध्ये रवा हा भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, सारण करण्यासाठी आपल्याला झिरो नंबरचा अगदी बारीक रवा वापरायचा आहे. रवाही आपल्याला अगदी गुलाबीसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे, जास्त काळपट करायचा नाही. आणि रवा हा कंटिन्युअसली आपल्याला हलवतच राहायचा आहे, म्हणजे आपलं सारणही खरपूस असं तयार होतं आणि चवीलाही छान लागतं. या ठिकाणी बघा, आपला रवाही छान असा भाजून झालेला आहे, मस्त असा खमंग वास रव्याचा सुटलेला आहे. साधारण चार ते पाच मिनिटात आपला रवा हा भाजला जातो. आता आपण रवा काढून घेऊ. त्यानंतर अजून दोन चमचे आपण साजूक तूप घालणार आहोत.
त्यामध्ये आपण एक चमचा बेसन घालणार आहोत. बेसन बेसन घातल्याने आपल्या करंज्या चवीला छान लागतात, कारण सारणामध्ये छान असा पेढ्यासारखा चव येत उतरते आणि बेसनाचे लाडूही खायला छान लागतात. तसेच यामध्ये जर आपण बेसन घातलं तर अगदी टेस्टीला आपलं सारण हे तयार होतं. यामध्ये कोणी कोणी तर गव्हाचं पीठही छान असं खरपूस भाजून घालत असता. यामध्ये आपण एक चमचा बेसन भाजून घातलेला आहे. त्यानंतर आपण काजू आणि बदामाचे काप करून घेतले होते ते आपण तुपावर छान असे भाजून घेऊ. यामध्ये तुम्ही बेदाणे घालू शकता, हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. खरपूस असे सर्व पदार्थ भाजून घेतले की आपलं सारण हे खूप छान असं खरपूस तयार होतं आणि त्यामुळे करंजी ही अजूनच स्वादिष्ट लागते. या ठिकाणी बघा, आपलं खोबरं भाजून घेतलं होतं ते थंड झाल्यावर अशा प्रकारे हाताने सुरून घ्यायचं आहे, जेणेकरून लांब लांब असा खोबऱ्याचा किसा राहणार नाही, मस्त असं मऊसर सारण तयार होईल. आता आपण रवा, खोबरं, ड्रायफ्रूट्स हे सर्व घालून एकत्र छान असं मिक्स करणार आहोत. लक्षात ठेवा, सारण हे आपल्याला रवा आणि खोबरं थंड झाल्यावर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहेत. गरम असतानाच आपल्याला साखर ॲड करायची नाहीत. यामध्ये मी साधारण एक वाटी पिठी साखर ॲड करत आहे. अर्धी वाटी रव्याला एक वाटी पिठी साखर पुरेशी होते. चांगली माव्यासारखी टेस्ट यावा यासाठी आपण या ठिकाणी चार चमचे मिल्क पावडर घातलेली आहेत. जर तुम्हाला खव्याच्या करंज्या करायच्या असेल तर अशाच प्रकारे तुम्ही खवाही भाजून घालू शकता, पण खव्याच्या करंज्या ह्या आठ ते दहाच दिवस टिकता, पण मिल्क पावडर जर आपण घालून जर करंज्या केल्या तर त्या महिना ते दीड महिना सहज टिकता. अशा प्रकारे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. राहिलेली साखरही मी यामध्ये घालून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या एवढ्या सारणाला एक वाटी पिठी साखर पूर्णपणे लागलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड किंवा फिक्कं हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी एक चमचा इलायची पावडर घातलेली आहे. इलायची पावडर सर्वात शेवट घालायची आहे, जेणेकरून त्याचा स्वादही छान लागतो. आता आपण करंजीसाठी लागणारं पीठ हे भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. रवा हा मोजून सा पाच ते सहा चमचे आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे आणि अगदी झिरो नंबरचा रवा आपण वापरणार आहोत. त्यानंतर मोठे चार चमचे या ठिकाणी मी साजूक तूप घेतलेला आहे.
मैदा आपण परातीमध्ये घालून घेणार आहोत. साजूक तूप आपल्याला अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, आपण कुठल्याही साठ्याचा वापर करणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे, अशा प्रकारे जर आपण पीठ भिजवून घेतलं तर आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत तयार होता आणि महिना ते दीड महिना त्या खुसखुशीतच राहता, बिलकुलही नरम पडत नाही. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं होतं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. आता आपलं तूपही गरम झालं आहे, तर यामध्ये आपण पाच ते सहा चमचे बारीक रवा हा घालून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल त्यानुसार आपण रवा हा कडकडीत तुपात घातलेला आहे आणि मग तो रवा आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. रवा हा छान असा मैद्याला चोळून घ्यायचा आहे. पूर्णपणे रवा आणि मैदा एकजीव करून घ्यायचा आहे. सुरुवातीला तूप गरम असल्याने आपण चमच्यानेच मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण थोडं थंड झालं आहे. आता या ठिकाणी बघा, मी हाताच्या साहाय्याने तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिश्रण मिक्स करायचं आहे. रवा, तूप, मैदा हे पूर्ण एकजीव करायचा आहे. असं केल्याने आपली पारी ही अगदी खुसखुशीत अशी तयार होते. या ठिकाणी असा गोळा करून पाहायचा आहे. जर याचा गोळा जर बनला तर समजायचं की आपलं जे आपण मोहन घातलं होतं ते अगदी बरोबर झालेलं आहे. तो गोळा करून आपल्याला बोटाच्या साहाय्याने फोडून पाहायचा आहे. जर तो लगेच फुटत असेल तर समजायचं आपलं मोहन हे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, मैदा भिजवताना पाणी हे जास्त लागत नाही, त्यामुळे सुरुवातीपासूनच आपल्याला अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि पीठ हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण याची छान असं परत एकदा मळून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण कुठलाही साठा यासाठी लावणार नाही. तर तुम्हाला या ठिकाणी मी तुमची पारी ही अगदी खरपूस अशी तयार व्हावा यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. या ठिकाणी बघा, मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे.
जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपण ही चपातीसारखा हा गोळा लाटून घेऊ. या ठिकाणी बघा आपली छोटीशी चपाती ही लाटून झाली आहे. व्हिडिओत दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा याला गोल करून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. असं केल्याने आपल्या करंजीला पाऱ्या खूप छान येतात आणि खरपूस अशी करंजी तयार होते. तुम्ही शंकरपाळे करतानाही ही ट्रिक्स वापरू शकता. तुमचे शंकरपाळ्यांनाही लेयर्स ह्या खूप छान येतील. या ठिकाणी बघा दुसऱ्यांदाही मी अशा प्रकारे रोल केला आहे आणि आता आपल्याला लाट्या ह्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला छोटीशी अशी चाणकी व्हावा इतपतच या लाट्या करायच्या आहेत. आता आपण या लाट्या लाटून घेणार आहोत. पेढ्याच्या आकाराच्या मी लाटी करून घेतली होती, ती आता अगदी पातळही नाही आणि अगदी जाडही नाही अशा प्रकारे आपण ही लाटी लाटून घेणार आहोत. या ठिकाणी बघा आपली मस्त अशी ही पारी लाटून झालेली आहे. आता आपण या ठिकाणी करंजीच्या साच्याचा वापर करणार आहोत. साच्याचा वापर केल्याने आपल्या करंज्या ह्या एकसारख्या आकाराच्या तयार होता, नाहीतर बऱ्याचदा काही वेळेस छोटी होते तर मोठी होते, तर त्या दिसायलाही छान वाटत नाही. तर अशा वेळेस तुम्ही करंजीच्या साच्याचा नक्कीच वापर करा, तुमच्या करंज्या एकसारख्या आकाराच्या तयार होतील. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे, बऱ्याचदा काही गृहिणी एकाच साईडने सारण भरता आणि करंजी ही भरून घेता, पण शक्यतो साच्याचा जरी वापर करत असले तर आपल्याला अशा प्रकारे दोन्ही साईडनी सारण हे भरून घ्यायचं आहे. म्हणजे आपली करंजी ही अगदी टम्म फुगलेली तयार होते आणि अशी खुळखुळ्यासारखी वागत वा वाजतही नाही आणि पोकळही तयार होत नाही. भरगच्च अशी भरलेल्या सारणाची करंजी तयार होते, त्यामुळे ती खायलाही चवीला नंबर वन लागते. बऱ्याचदा काही महिलांच्या करंजीमध्ये सारण हे खूप कमी असतं आणि पापुद्रा असतो, त्यामुळे तिचा आवाज येतो आणि ती करंजी खायलाही चांगली लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही साच्याचा वापर करत असाल तर साच्याच्या दोन्ही साईडनी सारण हे व्यवस्थित भरून घ्या आणि दू थोडंसं दूध लावून व्यवस्थित अशी आपल्याला झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि दाब देऊन छान असं करंजीचा राहिलेला भाग काढून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी बघा आपली करंजी ही तयार झालेली आहे. मस्त असा आकार आलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही साच्याचा वापर करून करंज्या केल्या की त्या अगदी एकसारख्या आकाराच्या तयार होतात.
पूर्ण अशी भ भरलेली करंजी आपली झालेली आहे, बिलकुलही पोकळ नाही आहेत. दोन्ही साईडने आपण सारण भरलं होतं त्यामुळे त्या अगदी मस्त अशा टम्म फुगलेल्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तळतानाही तेल हे छान असं कडकडीत तापलेलं असावं. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहेत आणि मग करंज्या तेलात सोडायच्या आहेत. सुरुवातीला कमीच करंज्या ह्या तळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या तेलाचं टेम्परेचर हे कळतं आणि त्यामुळे आपल्या बऱ्याचदा काय होतं, तेल जास्त गरम होऊन जातं आणि आपण जर जास्त करंज्या घातल्या तर त्या सर्व करंज्या जळल्या जातात. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही तीन ते चार करंज्या तळून बघा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर हे सेट होतं आणि आपल्याला अंदाजही येतो. तर अशा प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला तेल हे करंजीवर वरच्या साईडने उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचाही भाग तळला जाईल. दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित अशा गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळायच्या आहे. करंज्या ह्या पांढऱ्या ठेवता कामा नये, कारण सफेद करंजी कधीच चांगली लागत नाही. ती मैद्याची असल्याने ती कालांतराने नरम पडते आणि कच्ची चव करंजीला येते. त्यामुळे करंजी ही शक्यतो खरपूसच तळून घ्या. मीडियम गॅसवर करंजी तळली की ती दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही खूप खरपूस अशी तयार होते. आणि अशी करंजी बराच काळ ठिसूरच राहते, बिलकुलही मऊ पडत नाही. या ठिकाणी बघा किती टम्म अशा आपल्या करंज्या फुगलेल्या आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा साठावा लावलेला नाही तरी आपली ही करंजी अगदी खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. बघा किती छान असे फुगे त्या करंजीवर आलेले आहेत. त्यावरूनच समजत आहे की करंजी ही खूपच कडक कुरकुरीत अशी तयार झालेली आहे आणि अगदी भरगच्च आहे, त्यामुळे तो मस्त अशी ती टम्म फुगलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज करंजीची रेसिपी दाखवलेली आहे. आणि बऱ्याचदा साठा करणे, ते लावणे अशा गोष्टींमध्ये वेळही जास्त जातो, तर तुम्ही अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ही करंजी नक्कीच करून बघा. तुमच्याही करंज्या महिना ते दीड महिना सहज खुसखुशीतच राहतील, बिलकुलही मऊ पडणार नाही. तर तुम्हाला ही करंजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. मी माझ्या चॅनलवर बऱ्याच अशा रेसिपी शेअर करत असते आणि त्याही अगदी सोप्या पद्धतीने केलेल्या असतात, तर तुम्हाला माझ्या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.